shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकोणतीस मार्च, वार शनिवार आणि आज आलेली आहेत shaniamavsya. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला shaniamavsya असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. shaniamavsya ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे, कारण उद्या गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते आणि त्यामुळे ही अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. नवीन वर्षात उत्तम प्रगती व्हावी, आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी याच वर्षात संपून नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जावो यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका फक्त ही एक वस्तू. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय आपण केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. धार्मिक मान्यतेनुसार शनी अमावस्येच्या दिवशी खऱ्या भक्तीने शनिदेवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते, आयुष्यातील अडथळे दूर होतात, पृथ्वी आणि ग्रहदोषापासून मुक्तता मिळते.
हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा करण्यासोबतच माता लक्ष्मी, भगवान शिव आणि आपले पितृ यांची सुद्धा पूजा केली जाते. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय घरातील स्त्री पुरुष कुणीही करू शकते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल, तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा घरामध्ये लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असेल किंवा आजारी पडत असेल, जर मुलांना नजरदोष लागली तर मुलं सतत हट्टीपणा करत असतात. आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, घरातल्या सदस्यांची सुद्धा नजर ही मुलांना लागत असते. नजरदोष ही फक्त लहान मुलांनाच लागत नाही तर मोठ्या व्यक्तींना सुद्धा लागत असते. आणि म्हणून बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरातील एखादा सदस्य जेव्हा काही कामासाठी बाहेर जातो, परंतु बाहेरून आल्यानंतर ना अचानक तो चिडचिड करू लागतो किंवा अचानक डोकेदुखीचा त्रास सुरू होतो. जेव्हा बाहेरील एखाद्या व्यक्तीची वाईट नजर आपल्या घरातल्या सदस्यांवरती किंवा मुलांवरती पडली तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या जाणवत असतात. तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल आणि यामुळे आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे परंतु त्यामध्ये वृद्धी होत नाही, तो उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नाही, तर नवीन वर्षामध्ये उद्योग व्यवसायाची वृद्धी होण्यासाठी, आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. सोबतच तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर साधा कापूर जो असतो तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर ना तुम्हाला पाच काळे मिरे जे असतात, आपण स्वयंपाकघरामध्ये मसाला म्हणून त्याचा वापर करत असतो, तर तुम्हाला ते पाच काळे मिरे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. आणि अकरा उडदाचे दाणे जे असतात तर ते उडीद घ्यायचे आहेत. उडदाची डाळ घ्यायची नाहीत, अखंड काळे अकरा उडीद जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि यासोबतच तुम्हाला अखंड पाच फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत.
यानंतर काय करायचं आहे, एक काळ्या रंगाचा कपडा जो असतो तर तो घ्यायचा आहे. तो काळ्या रंगाचा कपडा आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे आणि त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर त्याला एक गाठ बांधून त्याची एक पोटली जी आहे तर ती तयार करायची आहे. जास्त मोठा कपडा तुम्हाला घेण्याची गरज नाही, एवढ्या वस्तू त्यामध्ये मावेल इतका छोटासा कपडा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर त्याला गाठ मारून त्याची पोटली तयार करून आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर ती पोटली आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरात लहान मुलं असेल, सतत मुलांना नजर लागत असेल, मुलं आजारी पडत असेल किंवा सतत किरकिर करत असेल तर त्या मुलांवरून ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आहेत. तुमच्या घरामध्ये कर्ता पुरुष असेल, त्याला कोणत्याच कामात यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट त्याच्या मनासारखी घडत नसेल तर त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहेत. घरामध्ये एखादा सदस्य सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. एकच पोटली सर्वांवरून उतरवून घ्यायची आहेत, वेगवेगळी पोटली तुम्हाला बनवण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही ही पोटली उतरवणार आहे तेव्हा तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे, तर तो मंत्र असा आहे, श्री गुरुदेव दत्त. यानंतर तुम्हाला ही पोटली आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायची आहेत. जेव्हा तुम्ही भिंतींना ही पोटली टच करणार आहे तेव्हा सुद्धा याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा ही पोटली उतरवून घ्यायची आणि यानंतर ही पोटली तशीच तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायची आहेत आणि घराच्या बाहेर जिथे कुठे ही पोटली तुम्हाला टाकायला जागा असेल, जिथे कोणी जाणार नाही अशा ठिकाणी ही पोटली तुम्हाला टाकून द्यायची आहे. तुमच्या घराच्या बाहेर जर डस्टबिन असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली जी आहे तर ती टाकू शकता. आता ही पोटली टाकल्यानंतर न मागे फिरून पाहायचं नाही, कुठे पडली, कशी पडली. पोटली फेकल्यानंतर न सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ करून जी काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते किंवा जी काही इडापिडा असते, जे काही दोष असतात तर ते फक्त बाहेरच्याच व्यक्ती करतात असं नाही, तर बऱ्याच वेळा आपण काही कामासाठी बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतर ना आपण ज्या ठिकाणी जातो तिथली जागा चांगली नसते, तर ती तिथली नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि जेव्हा ही नकारात्मकता जास्त प्रमाणामध्ये वाढते तेव्हा घरामध्ये यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. आणि अमावस्येच्या दिवशी आपण असे काही छोटे मोठे उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. कारण इतर दिवसांपेक्षा अमावस्या हा दिवस इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, पितृदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. घरामध्ये जर तुमच्या सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.